आमच्या लहानपणी सगळ्यांकडे फ्रीज नसायचं. मग उन्हाळ्यामध्ये हमखास दूध कधीतरी खराब व्हायचं. मग आमची मामाची आई, म्हणजे आमची आजी आहे, जिला आम्ही मामाची आई म्हणतो, ती साखर टाकून आम्हाला असं आटून कलाकंद करून द्यायचे. खूप भारी लागायचं. मागच्या आठवड्यात मार्केटमध्ये गेले होते, तिथे मला अमूलचं ए टू काऊ मिल्क, गिर गाईचं दूध आहे, ऐंशी रुपये लिटर बॉटल होते. म्हटलं चला एकदा वापरून पाहूया. घरी आणलं, फ्रीजमध्ये ठेवलं आणि विसरून गेले. पुढच्या आठवड्यात जेव्हा लक्षात आलं तेव्हा हे दूध तापवलं तर खराब झालं होतं. म्हटलं चला आजीसारखं कलाकंद करून पाहूया. मग हे दूध गाळून घेतलं, त्यानंतर एका भांड्यात काढलं, त्यामध्ये साखर, वेलची, जायफळ फूल टाकलं, थोडी मिल्क पावडर टाकलं आणि छान आटून घेतलं. तुम्ही हे सगळं न टाकता नुसतंच ही साय जरी आटवली तरी छान खवा तयार होतो. त्यानंतर तूप लावलेल्या भांड्यात काढलं, वरून छान ड्रायफ्रूट असे सजून घेतले आणि बघा आपलं कलाकंद तयार झाला. तुम्ही कधी लहानपणी असे केंद्रावर जाऊन दुधाचे बॉटल आणले आहे का? आमच्या लहानपणी आम्ही जाऊन बॉटल आणायचो दुधाचे भल्या पहाटे.